नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नगर परिषद नगरपंचायतींसाठी मतदान प्रक्रिया पूर्ण, मतमोजणी एकवीस डिसेंबरला. कुठे बोगस मतदारांची धरपकड तर कुठे कार्यकर्ते एकमेकांशी भिडले. निवडणूक आयोगाने मोठा घोळ घातला, निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय अनाकलनीय. चंद्रशेखर बावनकुळे यांची निवडणूक आयोगावर आगपाखड. निवडणूक आयोगालाही कोर्टात खेचणार, निलेश राणे यांचा इशारा. आणि आमदार संतोष बांगर यांच्यावर गुन्हा दाखल, महिलेला मतदानाचा सल्ला देणे भोवले. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील गेवराई नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आज सकाळी शांततेत मतदान सुरू असताना अचानक सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपाचे समर्थक एकमेकांपुढे उभे टाकले आणि तुफान राडा झाला. गेवराई नगरपालिकेसाठी मतदान सुरू असताना दुपारी अचानक सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पंडित गट व भाजपच्या लक्ष्मणराव पवार गटात तणाव निर्माण झाला. त्यानंतर या दोन्ही गटांनी हातघाईवर येत एकमेकांवर दगडफेक केली. त्यात लक्ष्मणराव पवार यांच्या घरापुढे दगडफेक करण्यात आली, तसेच गाड्यांच्या काचाही फोडण्यात आल्या. यावेळी खबरदारी म्हणून पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. तर या घटनेची माहिती मिळताच बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थितीचा आढावा घेतला. सध्या गेवराई शहरात तणावपूर्ण शांतता आहे. संवेदनशील ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार गेवराईच्या मोंढा नाका परिसरात पवार पंडित यांच्या पुतण्यामध्ये बाचाबाची झाली. माजी आमदार लक्ष्मणराव पवार यांचे पुतणे शिवराज पवार व विद्यमान आमदार विजयसिंह पंडित यांचे पुतणे पृथ्वीराज पंडित यांच्यात बाचाबाची झाली. पोलिसांना त्याची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोन्ही पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते एकमेकांसोबत भिडले. दरम्यान या घटनेसंदर्भात माजी आमदार श्री अमरसिंह पंडित यांनीही प्रतिक्रिया दिली आहे.
अशा प्रकारची ही घटना घडलेली आहे. यामागचा उद्देश हेच होता, मला हे दोन तीन दिवसापासून माहीत होतं. शांततेत चालू असणारी निवडणूक याच्यात कुठंतरी अशा प्रकारच्या घटना निर्माण करून लोकांच्या मनात दहशत निर्माण करण्याचं काम विरोधक करणार हे माहीत होतं. कारण ते पूर्ण निवडणूक कधीच विकासाच्या मुद्द्यावर एकही दिवस ते बोलले नाही आणि त्यांचं म्हणणं एकच होतं की निवडणुकीच्या निकालातनं कळल की आम्ही काय केलं. अठरा वर्षाचा हिशोब त्यांना मागत होतो तर ते काही बोलत नव्हते. आणि एक वर्ष विजय आमदार झाल्यानंतर जे काही विकास कामं गेवराई शहरात केले, मला कुणीच हिशोब मागत नव्हतं, मला कुणी काही म्हणतही नव्हतं की हे काम कसं केलंय, का हे काम ते काम, त्याच्यावर बोलत नव्हते. साधारण एका वेळेस सत्तर बहात्तर मिनिटं भाषण करून एकशे एकोणसाठ वेळेस माझंच नाव घेत होते ते फक्त. म्हणून विकासाच्या मुद्द्यावरनं लोकांची लोकांची दिशाभूल करून दुसरीकडे घेऊन जाण्याचा हा प्रयत्न होता. व माझे स्वीय सहाय्यक अमृत डावकर यांच्याशी हातापाई झाली, इथं कुणी नव्हतं आणि हे त्यांनाही माहित होतं कुणी नव्हतं. आणि मग स्वाभाविक आहे, आता ऍक्शनला रिॲक्शन आहे त्याच्यात.
पाटोदा शहरात सध्या चायना मेड इयरमफची बच्चे कंपनीमध्ये चांगलीच क्रेज वाढली असून आमदार सुरेश अण्णा धस यांच्या कुतूहलानेही या चर्चेमध्ये भर पडली आहे. सध्या पाटोदा शहरात व्हेल्वेट, हलणारे कान आणि लाइटिंगच्या आकर्षणामुळे दीडशे ते तीनशे रुपयांच्या चायना मेड इयरमफची बच्चे कंपनीमध्ये प्रचंड क्रेज वाढले असल्याचे चित्र शहरात दिसून येत आहे. पाटोदा शहरात सांत्वनपर भेटी दरम्यान एका चिमुकलीने वापरलेले इयरमफ्स पाहून आमदार सुरेश धस यांनीही कुतूहलाने यांची चाचपणी केल्यामुळे हा ट्रेंड सध्या पाटोदा शहरातील स्थानिक नागरिकांमध्ये आणखीनच चर्चेचा विषय ठरला आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. बीड तालुक्यातील हिवरापाडी येथून बीडकडे येत असलेल्या एका एस टी बसमध्येच एका प्रवाशाला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याचा प्रकार लक्षात येताच बस चालक व वाहक यांनी प्रसंगावधान दाखवत सदर बस ही सरळ बीड जिल्हा रुग्णालयात आणल्यामुळे सदरील प्रवाशाला वेळेत उपचार मिळून प्रवाशाचा जीव वाचला. ही घटना सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी घडली. सुंदर दादाराव गायके वय बहात्तर वर्षे राहणार हिवरापाडी तालुका जिल्हा बीड असे त्या प्रवाशाचे नाव असून प्रवासादरम्यान अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागले होते. हा प्रकार लक्षात येताच परिस्थितीचे गांभीर्य ओळखून चालकाने तात्काळ बस ही सरळ बीडच्या शासकीय रुग्णालयात आणून उपचारासाठी गायके यांना दाखल करण्यात आले. बीड जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर हार्ट अटॅक असल्याचे सांगितले, तर त्यांच्यावर तात्काळ उपचारही सुरू केले. तर वेळेत उपचार मिळाल्यामुळे त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे समजते. बस चालक व वाहक यांच्या प्रसंगावधानामुळे एका प्रवाशाचा जीव वाचल्याने चालक व वाहक या दोघांचेही प्रवाशांकडून कौतुक होत आहे. माजलगाव तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेत इयत्ता तिसरी ते चौथीच्या चार मुलींना धमक्या देऊन त्यांचा लैंगिक छळ केल्याची घटना उघडकीस आली असून या प्रकरणी विष्णू झोंबाडे नावाच्या नराधम शिक्षकाविरुद्ध लैंगिक अत्याचाराचा गुन्हा माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. माजलगाव शहरापासून जवळच असलेल्या एका जिल्हा परिषद शाळेत मागील पंधरा दिवसांपासून शिक्षक विष्णू झोंबाडे हा धमक्या देऊन इयत्ता तिसरी ते चौथीच्या वर्गातील मुलींचा लैंगिक छळ करत होता. या चारपैकी एका मुलीने ही माहिती आपल्या कुटुंबात सांगितली. त्यानंतर हादरलेल्या कुटुंबियांनी धडक पोलिसांकडे सोमवारी धाव घेतली. या प्रकरणी ग्रामीण पोलिसांनी तातडीने नराधम शिक्षक विष्णू झोंबाडे याला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पालकांमधून प्रचंड संताप व्यक्त केला जात असून आमच्या शाळेत महिला शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी होत आहे. दरम्यान या शाळेत हा नराधम शिक्षक दोन महिन्यांपूर्वीच बदलून आला होता. त्याने यापूर्वीही कार्यरत असलेल्या शाळेवर देखील असाच प्रकार केल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेने मात्र सर्वत्र खळबळ उडाली असून शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात देखील असा प्रकार घडत असेल तर विद्यार्थ्यांचे भवितव्य काय घडणार असा संतप्त सवाल पालकवर्गातून विचारला जात आहे.
परभणी जिल्ह्यातील पाथरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज सकाळी साडेसहा वाजता मॉकपोल घेतल्यानंतर सकाळी साडेसात वाजता मतदानास प्रत्यक्ष सुरुवात झाली. परभणीचे जिल्हाधिकारी श्री संजय सिंह चव्हाण यांनी पाथरी शहरातील विविध मतदान केंद्रास भेटी दिल्या व सुरू असलेल्या मतदान प्रक्रियेचा आढावा घेतला. निर्भय व शांततेत मतदान होण्यासाठी पोलीस अधिकारी यांना सूचना केल्या. दुपारी साडेतीन पर्यंत अठ्ठावन्न दशांश पासष्ट टक्के मतदानाची नोंद झाली. अंतिम आकडेवारी उशिरापर्यंत प्राप्त होईल. I T I येथे स्ट्रॉंग रूमची पाहणी देखील केली. यावेळी निवडणूक निरीक्षक श्री राजेश काटकर, संपर्क अधिकारी श्री गणेश शिंदे, निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती अरुणा संगेवार, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री युवराज पौळ, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री कृष्णा देशमुख, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्री प्रज्ञावंत कांबळे, श्री दत्ता गिनगिने, श्री सतीश रेड्डी इत्यादी उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. माजलगाव येथील इकरा पब्लिक स्कूलमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात आज फळदिवस उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन शाळेचे अध्यक्ष शेख अब्दुल गनी सर आणि मुख्याध्यापक शेख तौसीफ रफिक सर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध फळांच्या रंगानुसार आकर्षक वेशभूषा करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी विद्यार्थ्यांना विविध फळे खाण्याची फायदे, कोणत्या फळात कोणते व्हिटॅमिन आढळते आणि चांगल्या आरोग्यासाठी फळे का आवश्यक आहेत याची सखोल माहिती देण्यात आली. तर पालकवर्गांनी या कार्यक्रमात उत्साहाने सहभाग नोंदवला. या प्रसंगी शाळेचे अध्यक्ष गणी सर यांनी आपले विचार व्यक्त केले व सर्व विद्यार्थी, शिक्षक व पालकांचे कौतुक केले. इकरा पब्लिक स्कूलचा हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता निर्माण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरले. या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी Parveen madam, Noman sir, Suhana miss, Adiba miss आणि सादिया मिस यांनी परिश्रम घेतले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.